नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक राधा आणि एक मीरा असा सिनेमा लवकरच तुमच्या भेटीला येतोय. खरं तर या सिनेमाचं वर्णन एका टॅगलाईनमध्ये, प्रेमाच्या कॅनव्हासवर उमटलेली सुंदर नितांत लव्ह स्टोरी. पण ही लव्ह स्टोरी आहे की ट्रॅजेडी आहे हे आपल्याला विचारायचं आहे आणि यासाठी कलाकार आमच्या ऑफिसमध्ये आलेले आहेत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये तिघांचं.
Thank you, thank you.
Mrunmayee, का हसलीस?
अरे ट्रॅजेडी
कारण तुझा पहिला प्रश्न होता लव्ह स्टोरी आहे का ट्रॅजेडी आहे, आणि त्याच्यावर मला हसू आलं.
हसवलं म्हणजे हे तुझ्यामुळे झालं माहितीये ना तुला? तुझं ते एक वाक्य जे तिचं म्हणजे चेहऱ्यावर पण नाही, असं बॅकग्राऊंडवर येतं की फुल ट्रॅजेडी वाली लव्ह स्टोरी आहे तुझी.
तू इंटरव्ह्यूचा टोन सेट केला.
प्रत्येक जण ते ट्रॅजेडी का एवढं पकडतं मला कळलं.
मग तू का ठेवलंस ते वाक्य?
तुझं एक वाक्य ट्रेलर मी ठेवलं, मी ट्रेलर नाही कट केलंय अगं.
व्हॉटएव्हर, म्हणजे आपण सांगायला पाहिजे ट्रॅजेडी वाली लव्ह स्टोरी आहे तुझी, पण हे वाक्य आल्यानंतर ट्रेलरचा रंगरूप सगळं बदलतं,
हा. हम्म.
बदलतं.
हम्म.
राईट? आणि मग लोकांना कळतं की ही ट्रॅजेडी वाली लव्ह स्टोरी नाहीये, it's a love story.
म्हणजे ट्रॅ Tragedy ट्रॅजेडीकडनं हॅपीनेस कडे वळतं, ट्रॅजेडीकडनं असं.
Yes,
साताऱ्यामध्ये मला एंट्री नाही आता यापुढे.
I am the happiness.
Right.
Tu Mahabaleshwar through घुसू शकतोस तू मला
नाही नाही, महाबळेश्वर महाबळेश्वर पण साताऱ्यात येतं.
डायरेक्ट महाबळेश्वर.
अलीकडेच. हा, म्हणजे
पण हे का म्हणजे दोघींमध्ये तुझं सँडविच होतंय सिनेमात तर आम्हाला दिसतंय, पण आताही मला मध्ये गप्पा मारताना सातारा, पुणा असं काही सँडविच होताना दिसतंय?
नाही नाही, सँडविच काही नाही होत माझं. बाय खूप छान मैत्रिणी आहेत दोघी. <clears throat> असं मला तोंड देखील बोलावं लागतं, बाकी कशाही असो. आणि
बाकी कशाही असो
How mean can you be?
आ?
How mean can you be?
आणि आम्ही बाकी कशाही असो, पण मैत्रिणी आहोत ना.
एक तर हे सँडविच मी माझं होत नाही, तुम्ही करताय माझं सँडविच. मला आल्याला पहिल्यांदा म्हणतात सर तुम्ही दोघींच्या मध्ये बसा, दोघींच्या मध्ये बसा, म्हणजे होतं ना ऑटोमॅटिकली सँडविच.
आता तू एक राधा एक मीरा नावाचा सिनेमा
आणि इकडनं दोन्ही साईडने येतं.
एक्झॅक्टली.
घेतल्यानंतर तुला कुठे बसणं अपेक्षित आहे असं वाटतं Gashmir?
पण अ, ek radha ek meera, कोण राधा आहे कोण मीरा हा प्रश्न तुम्हाला सतत विचारला जातोच आहे. माझ्या मते सिनेमात ते उलगडणार आहेच, पण कुठेतरी एक पोस्टर जे आहे ते तुमच्या दोघांचं जवळ आणि पाठीमागे ती दिसते. सो राधा तू आहेस आणि मीरा तू आहेस का, असं काहीसं आपण बोलू शकतो.
कोण राधा आणि कोण मीरा वाटतं तुला?
ही राधा आणि ती मीरा.
सी, मी तुला म्हणलं होतं ना, मी तुला म्हणलं होतं ना, हे इनफॅक्ट क्युरिओसिटी निर्माण करेल अबाउट you की ही तिसरी का अशी वेगळी आहे.
Keep guessing. हो हो, मग मी तुला म्हणलं ना, thank you Gashmir.
so he Meera आहे का? नाही, thank you नाही म्हणलंस तुम्हाला त्याकरता, तू काहीतरी वेगळं बोलतोय.
ते- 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 त्याच्यात नको आपण पडायला. ॲब्सोल्युटली. हे अजिबात भांडत नाहीत ऑफ स्क्रीन, ते खूप चांगले मित्र आहेत आणि ते आता
आणि
बापरे.
असे वेड्यासारखे वागतायत.
आणि इथे लोकमत फिल्मीच्या निमित्ताने म्हणते thank you Gashmir.
You must welcome.
पण आम्हाला नाही माहिती कोण राधा आहे कोण मीरा आहे, आणि त्याचं नाही सांगायचं नाही असं नाही.
अच्छा, म्हणजे सांगायचं नाही असं ठरवलंय. मग
हे बघ, राधा आणि मीरा हे ह्या दोघी जणी प्रेमाला रिप्रेझेंट करतात.
हम्म.
त्यांचं कृष्णावरती नितांत प्रेम होतं. आता त्याच्यामध्ये नक्की कृष्ण कोणाला मिळाला, दोघींनाही मिळाला पण नाही पण मिळाला असं आहे ना.
बरोबर.
म्हणजे रा-, राधेला तो मिळूनही तिची लव्ह स्टोरी अर्धवट राहिली.
हम्म.
मीरेनी तर कायम त्या इमेजवरच, म्हणजे ती कधी मीराबाई कधीच कृष्णाला भेटल्या नव्हत्या.
हम्म.
तर पण त्यांची प्रेम म्हटल्यानंतर जी पहिली नावं आपल्या डोक्यामध्ये येतात त्यामध्ये राधेचं पण नाव असं आणि मीरेचं पण नाव असं, दोघींच्या लव्ह स्टोरीज वेगळ्या आहेत.
हम्म. हम्म.
तसंच आपण त्यांना सिम्बॉल म्हणून वापरूया, ह्यांच्या लव्ह स्टोरीज वेगळ्या आहेत. तर सिनेमाच्या शेवटी कोण राधा आहे, कोणाला माझ्यात राधा दिसेल, कोणाला माझ्यात मीरा दिसेल, कोणाला हिच्यात राधा दिसेल, तर ते ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे.
ओके.
पण राधा दिसेल आणि मीरा दिसेल एवढं नक्की.
हम्म. ओके. पण या सिनेमाच्या निमित्ताने एकतर खूप आधी शूट झालेला सिनेमा आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळेच फार वेगळे दिसतायत त्याच्यात आणि हो.
मला कोणतरी म्हणतो एक्झॅक्टली तसा दिसतोय.
हा, you are the first one.
पण ह्याचा जो लुक थोडासा वेगळा केलेला आहे, मध्येच एक थोडं फ्लॅट हेअर आणि तसा गश्मीर फार असा पाहिलेला नाहीये.
हम्म.
नेहमी असे ग्लॅमरस ह्याच्यात
हा, ते ठीक आहे.
नेहमी असे उभे केसच पाहत
पाहि
त्या आज ते आज माझी बसत नाही, त्यामुळे झोप कमी झाली आहे, मी लेट उठलोय आणि बसतच नाही.
आलोय,
मी शेवटपर्यंत ट्राय करत होतो पण ते उभेच राहतात.
पण नाहीच बसत ते गेले काही दिवस.
दोन मुलींबरोबर त्यांना सांभाळत दिवसभर रोज फिरतोय, ते केस उभेच्या उभेच राहिलेले आहेत. तसं ते शॉक वालं च्युइंगम खाल्ल्यावर होतं ना, तसं झालेलं आहे.
अर्थात. पण अ, खूप अ, म्हणजे बराच आधी सिनेमा शूट केला असल्यामुळे माझ्या मते अ, मृण्मयीची झिरो फिगर पाहायला मिळते ते ती अ, म्हणजे तो लुक पण एक ग्लॅमरस आहे अक्षरशः.
ऑलमोस्ट झिरो. हो.
सो तेव्हा मेंटेन करण्यासाठी अशी काही खास अ, मेहनत घेतली होतीस की तेव्हा तू तशीच होतीस आणि त्याचा तुला फायदा झाला?
नाही, मी आत्ता पण झाले होते. म्हणजे मी आत्ता एका वेगळ्या सिनेमासाठी थोडंसं वजन वाढवलं, कारण त्याच्यात मी दोन मुलांची आई होते आणि आपल्याकडे झिरो फिगरवाल्या आया असतात, पण त्या हिंदीमध्ये <laughs> जास्त दिसतात.
एक्झॅक्टली. हम्म.
सो आणि आमचा खूप रिअलिस्टिक फिल्म होती.
हम्म.
पण पण हो, म्हणजे तेव्हा मी तशीच होते आणि मी आता परत तशी होईन, कारण ते आम्हाला ऍक्टर्स म्हटल्यानंतर वरखाली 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 आपण करतो, आणि कारण त्याच्यात पण मजा आहे.
राईट. हम्म, हम्म. राईट.
तर ते पण तेव्हा मी काही मेहनत नव्हती घेतली तेव्हा मी.
पण तुझे वेगवेगळे असे लुक पाहायला मिळतात ना त्याच्यात, थोडेसे जास्त ग्लॅमरस पाहायला मिळत आहे. म्हणजे एक तर तुम्ही आउटडोअर खूप श- म्हणजे परदेशात शूट केले असल्यामुळे अ, तो सिनेमाही तसा श्रीमंती दाखवणारा आहे, त्याच्यामुळे तुझे लुक्सही तसेच ग्लॅमरस.
हो, कारण ती फिल्म आणि नाही, श्रीमंतीमुळे ग्लॅमरस नाहीये, तर तिचं ते कॅरेक्टर तसं आहे. ती आहे तशी झल्ली, ती आहे तिकडे राहणारी त्या पद्धतीची मुलगी, मोकळी ढाकळी आहे.
ओके. ओके. हम्म. ओके.
आणि सो तो तो परदेशात केलाय म्हणून आपण ग्लॅमरस करूया अशातला मुद्दा नाहीये.
हम्म.
हम्म.
I feel ती इकडच्या शहरात जरी असते तरी तशीच
तिचा लुकच तसा आहे,
हम्म.
असते.
मी तशीच राहिले असते.
ओके. ओके.
सो ते मांजरेकरांच्या बाबतीमध्ये उगीच आता स्लोवेनियामध्ये करतोय म्हणून एक पिंक शेड देऊया लिपस्टिकची, अशा असा विचार करणारे कोणीच नाहीये.
<laughs> बरोबर.
तर त्यामुळे ती तशी आहे म्हणून तिला तसं राहायला आवडतं. म्हणून मी आता काय कॉकटेल मधल्या दीपिकाचं उदाहरण जर का आपण घेतलं तर ती इकडेच राहणारी आहे, पण ती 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 चूज करते ना तसं राहायचंय.
येस. हम्म. हम्म. हम्म.
सो ती तशी आहे मुलगी, तसे कपडे वापरणारी मुलगी आहे, तशा विचारांची मुलगी आपण म्हणूया, ओपन माइंडेड मुलगी आहे, तिकडे वेगळ्या वातावरणामध्ये वाढलेली मुलगी आहे, त्यामुळे ती तशी आहे.
ओके. हम्म. राईट. हम्म.
पण डेफिनेटली मला वेगळा लुक ट्राय करायला मिळाला त्याच्यामुळे हे निश्चितच खरं, कारण मी तेव्हापर्यंत अशी भूमिका केली नव्हती.
हम्म. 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 राईट. आणि माझ्या मते अ, सुरभी, तो- तुझा हा पहिलाच सिनेमा आहे, पहिला शूट केला. सो अचानक पॉलिटिशियन या बॅकग्राऊंडमधनं जेव्हा तुला अ, अभिनय क्षेत्रात यायचं होतं, कसं इकडे इन झालीस या फिल्म इंडस्ट्रीमध्ये आणि अ, काही ठरवलेलंस की आता हा पण मार्ग आहे आणि हा पण मार्ग आहे असं?
मी पॉलिटिक्समध्ये जाईल हे मी कधीच ठरवलं नव्हतं. हे झालं आणि I think ते इव्हेंच्युअली होणारच होतं. हे पॉलिटिक्समध्ये एंटर व्हायच्या आधी मी हा पिक्चर केलेला आहे, शूट केलेला आहे.
ओके.
अं, तेव्हा मी डेंटिस्ट्री करत होती.
अच्छा.
तर मी एंडोडॉन्टिस्ट आहे, म्हणजे रूट कॅनल स्पेशलिस्ट. आणि त्याच्यातनं ह्याच्यात कसं ट्रान्झिशन झालं हे आपण दात दुख
मला दुखायला लागला.
रूट कॅनाल म्हणल्यानंतर असं फिलिंग आलं मला काहीतरी.
तर हे ट्रान्झिशन कसं होतं, हे इंटरेस्टिंग होतं. मला माझ्या वडिलांना कन्व्हिन्स करायला एक सहा पानांचं पत्र लिहावं लागलेलं, ज्यांनी पण ते कन्व्हिन्स झाले नव्हते, कारण की it was a big shock to him की अरे आपली मुलगी डेंटिस्ट्री करते, ही मल्टी स्पेशालिटी क्लिनिक काढणार होती आणि all of sudden she is like मला आता ॲक्टिंग करायची आहे. तर हे त्यांच्यासाठी एक शॉक होता, पण इव्हेंच्युअली ते कन्व्हिन्स झाले. म्हणजे I have that knack how to convince him, तर ते झाले आणि मी हा पिक्चर केला.
पण अ, गश्मीर, मी मगाशी म्हटलं तसं दोन हिरोईन्स आहेत आणि अ, खरं तर दोघींमध्ये जास्त मैत्री झाली आहे, कारण आम्ही बऱ्याच वेळेला या सिनेमाच्या निमित्ताने ऐकले की तुमच्या दोघांमधली भांडणच खूप होती आणि अ, तिच्याशी अ, फार तसं इंटरॅक्शन नव्हतं, कारण तुमचे दोघांचे सीन जास्त होते.
नाही, आमची पण भांडणं झालेली आहेत, फक्त आम्ही त्याच्यावर कधी बोललो नाहीये, पण ते लगेच रिझॉल्व्ह पण झाली आहेत.
हं. मी चांगला मुलगा यार माझी.
मग हे का दोघी पण
नाही नाही
अरे
सांगतायत
आम्ही आम्ही
भांडणांचं
भांडणं होत आहेत?
का भांडण भांडणं का सांगितली आम्ही?
भांडवल का केलं जातंय? म्हणजे जवळपास याच्या बाहेर असं वाटलं की
हा,
कारण तो माझा
गश्मीर सगळ्या मुलींशी भांडतो.
एकदा तीही बोलली, मला
नाही नाही
हो ना, ती
वाटलं तिच्याशी नाही भांडण झालंय तुझं.
एक्झॅक्टली. नाही नाही ऐक ऐक आम्ही भांडलो हे का आम्ही सांगितलं याचं कारण म्हणजे ती
हा.
नाही, ठीक आहे.
मजा होती. म्हणजे आम्ही काय ते हा वाईट आहे किंवा आमची भांडणं वगैरे ते आम्हाला फेमस करायचं नाहीये.
अबे, तूही वाईट असू शकतेस ना एका भांडणामध्ये, मीच वाईट असेल असं नाहीये.
मी नव्हते. परत एकदा विचार कर सगळ्या गोष्टींचा.
आला.
मी काहीतरी सावरण्याचा प्रयत्न करतेय, सो गप बस.
ओके,
तर मुळात मुद्दा असा आहे की आता माझा गश्मीर इतका घट्ट मित्र आहे आणि तो जर का मित्र नसला असता ना तर आम्ही कधीच सांगितलं नसतं की आम्ही भांडलो होतो त्या सेटवरती.
हम्म. बरोबर.
आम्ही काय मग we had fun वगैरे याच झोनमध्ये असलो असतो.
डिप्लोमॅटिक सगळं झालं.
हम्म.
तो माझा इतकं ते घरचं आहे आता. किंवा गौरी त्याची बायको, म्हणजे गौरी माझी जास्त चांगली मैत्रीण आहे, गश्मीर एवढा चांगला हा गौरी
हम्म. हम्म. ओ.
शाल जोडीतून मारतो.
काही शाल जोडीतून आहे आम्ही खरंच.
हा चांगला आहे, खूप चांगला मित्र आहे, पण खरं तर त्याची बायको जास्त चांगली मैत्रीण आहे.
पण गौरी खरंच छान आहे.
म्हणजे थोडक्यात समजून घ्या गश्मीर कसा आहे ते.
हो, येस.
माझं माझा फोन गौरीला असतो, माझा फोन गश्मीरला नसतो.
बायकोमुळे चालतं सगळं.
अरे बापरे.
मी तिकडे गेले आणि गश्मीर असला तर एक मिनिट, तो तिकडे असला तर मी भेटतो.
कारण मी खूप बिझी असतो, कारण मी खूप बिझी असतो कामात.
पण the fact is the fact is की माझं घर आहे मुंबईतलं हे, तर त्यामुळे ती ही एवढी घट्ट मैत्री आहे जी तुम्हाला पडद्यावरती बघायला मिळणार आहे.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा आम्ही चित्रित करत होतो तेव्हा आमच्यामध्ये अजिबातच मैत्री नव्हती, ही मजा आहे.
हम्म.
आणि म्हणून आम्ही सांगितलं की आमची भांडणं झाली. त्याच्यामध्ये भांडणांना हायलाईट करण्याचं काही कारण नव्हतं, पण किती स्टुपिड होतो आम्ही की आम्ही हो ना, म्हणजे आणि किंवा कधी कधी काही काही घट्ट मैत्रीची सुरुवात ही
उगाच भांडलो.
हम्म.
अशी असू शकते की इतकी टोकाची असू शकते की आपण एकमेकांचं तोंडही नाही बघणार, आणि ते इथपर्यंत जाऊ शकतं की माझ्या आयुष्यामध्ये काहीही अवघड प्रसंग आला तर ज्या पहिल्या लोकांना मी फोन करून हाक मारीन
पण
ओ.
त्यांच्यामध्ये त्या व्यक्तीचं नाव असावं. ही किती मजेशीर गोष्ट आहे.
वा.
म्हणून आम्ही सांगितलं की आम्ही भांडलो होतो.
पण सिनेमामध्ये सुद्धा तुम्ही बघायला गेला तर The longest trope that is used in love stories is की हिरो हिरोईनचं भांडणापासून, म्हणजे टोकाच्या भांडणापासून सुरू होतं आणि नंतर मग टोकाचं प्रेम निर्माण होतं. कुठलंही तू पूर्वापारपासून आतापर्यंत चालेल लव्ह स्टोरीचा तो फॉर्म्युला किती वर्केबल आहे. ऑफकोर्स तिच्या आयुष्यात दुसरा मुलगा आहे, माझ्या आयुष्यात माझी बायको आहे, त्यामुळे आमचं प्रेम नाही पण घट्ट मैत्रीमध्ये त्याचं रूपांतर झालं. But that's a form of love only, of course.
पण आता तू अ, हेच म्हणालास तसं, पण आता जी जेनझी आहेत किंवा यंगस्टर्स आहेत त्यांचं ना मोस्टली असंच असतं. जो बेस्ट फ्रेंड असतो तो पहिला फ्रेंड असतो, फ्रेंड झोन, आणि मग नंतर अ, त्याच्यात आपण प्रेमात पडतो. मध्ये कधी मुलगी प्रेमात असते, कधी मुलगा प्रेमात असतो. माझ्या मते तुमच्या एका गाण्यातही मी असं बघते की मृण्मयी फार म्हणजे अ, गश्मीरच्या प्रेमात आहे सिनेमात.
Of course, of course, तसंच असलं पाहिजे.
सो <laughs> सो आत्ताच्या जेनझीजला तुम्ही काय सांगाल, कारण असं पहिले फ्रेंड झोन असतो, मग बेस्ट फ्रेंडवर प्रेम होतं आणि मग ते कुठेतरी एकतर्फी असतं.
<laughs>
सो त्याच्याबद्दल तुमच्या सिनेमातनं काही मांडलं गेलंय का असं?
ते फिलिंग आहे ग, त्यात काय सांगायचंय, त्यात सांगण्यासारखं काही नाही.
हम्म.
ज्याने त्यांनी त्याचं त्याचं प्रेम एक्सप्लोअर करण्याची गोष्ट आहे.
हम्म.
प्रेमाच्या बाबतीमध्ये सिनेमात आपण काय सांगणार? सिनेमामध्ये आमच्या तिघांची गोष्ट आहे, म्हणजे मन मनस्वी, सानवी आणि कृष्ण यांची गोष्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते एकमेकांच्या प्रेमात पडतात का, कोण कोणाच्या प्रेमामध्ये असतं, कोणाकोणाचं काय काही त्याला ट्रॅजेडीवाली लव्ह स्टोरी कोणाची आहे किंवा लव्ह स्टोरी कोणाची आहे, तर ही आमची गोष्ट आहे.
हम्म.
पण कित्येकदा असं होतं की हो होतं ना, मी पण कॉलेजमध्ये असताना माझ्या मित्राच्या प्रेमात पडली आहे, त्याचं काय रूपांतर, आम्ही काही काळ एकत्र होतो, मग त्याच्यानंतर ब्रेकअप झालं.
राईट.
पण त्याच्यात काही बरोबर चूक असं काहीच नाहीये. तुम्ही कोणाच्याही कधी कधी तुमचं लग्न होतं पण त्या तुमच्या नवऱ्यामध्ये तुम्हाला कधी मित्र दिसतच नाही, मग ते नातं कायम ताणलेलंच राहतं.
हम्म. हम्म.
पण कधी कधी तुमचं लग्न होतं आणि त्याच्यानंतर म्हणजे ते अरेंज मॅरेज असतं आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या तुमच्या नवऱ्यामध्ये तुम्हाला मित्र दिसायला लागतो आणि तुमचं नातं वेगळं असतं.
हम्म. राईट.
सो प्रेम ही इतकी गोष्ट आहे ना, प्रत्येकाला प्रेमाचा येणारा अनुभव हा वेगळा असतो.
हम्म. हम्म.
आम्ही एक काल्पनिक ही गोष्ट आहे, त्याच्यामध्ये या तीन कॅरेक्टरच्या माध्यमातून जे प्रेम मांडण्याचा प्रयत्न केला आमच्या दिग्दर्शकांनी किंवा आमच्या लेखकांनी, तो तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची लव्ह स्टोरी सापडतीये का हे तुम्ही शोधायचंय.
एक्झॅक्टली. <laughs>
<laughs>
पण एक गोष्ट नक्की आहे की कित्येकदा तुम्ही एखाद्या व्यक्तीवरती खूप प्रेम करता आणि एका पॉइंटला जाणवतं की ती व्यक्ती तुमच्या सोबत आहे पण ती तुमची नाही आहे. त्यावेळेस त्या व्यक्तीला जाऊ देणं किंवा तुम्ही त्या व्यक्तीला जाऊ दिलं तर आयुष्य संपत नाही तिथे.
हम्म.
Life moves on. खूप ठीक आहे, म्हणजे ऑफकोर्स हे आत्ता बोलणं खूप सोपं आहे, पण अकरावी बारावीत असताना, जस्ट दहावीत असताना वगैरे तेव्हा अशा अनेक रात्री काढलेल्या आहेत ज्या वेळेस झुरत झुरत काढलेल्या आहेत, रडत रडत काढणं, हा ती फेज आहे. सो त्या वयाची मुलं जेव्हा हा चित्रपट पाहतील तेव्हा त्यांना ते कनेक्ट होईल आणि ते परत चार रात्री कदाचित जर का नसेल त्यांचं प्रेम पुरं झालेलं तर रडत बसतील पुन्हा आठवण काढून काढून, मे बी जरा जरा मी झुरते ऐकत ऐकत <laughs> असं होईल. पण the end part is की ओव्हर पिरियड ऑफ टाइम तुम्ही इव्हॉल्व्ह होत राहता दर दिवशी आणि तुम्हाला समजायला लागतं की it's not the end of life यार. ती व्यक्ती तुमची मित्र, तुमचा किंवा तुमची मैत्रीण म्हणून राहू शकते आणि लाईफ मूव्ह ऑन आणि तुम्हाला योग्य अशी व्यक्ती येणार आयुष्यात. So it happens.
आणि कधी कधी ना ते फिलिंग पण पण फार गोड असतं की तुम्हाला माहिती असतं की या व्यक्तीचं आणि माझं काहीतरी होतं, तुमच्यात पुढे ती गोष्ट जात नाही, तुम्ही परत बॅक टू फ्रेंड झोन येता.
हम्म. हम्म.
पण तो मित्र ना जस्ट ते एक ते जे लक्षात राहिलेलं असतं ना की कधीतरी आपलं होतं हं काहीतरी, ते जे फिलिंग असतं आणि त्या फिलिंगमुळे सुद्धा ते एकमेकांसाठी जेव्हा कठीण प्रसंगामध्ये
हम्म.
हम्म. सोबत असतात.
एकमेकांबरोबर असतात ना, सो ते पण एक ते सगळं स्पेशलच आहे.
हम्म.
प्रेम म्हटल्यानंतर प्रेमाबरोबर येणारी प्रत्येक गोष्ट ही गोड असते, स्पेशल असते.
हम्म. पण आता ही म्युझिकल लव्ह स्टोरी पण म्हणतायत, सो सिनेमात बरीच अ, गाणी आहेत का, ओघाओघाने येणारी गाणी आहेत का? म्युझिकल लव्ह स्टोरी म्हटल्यावर अ, प्रेक्षकांचं प्रेक्षकांना असं कदाचित वाटू शकतं की बरीच गाणी आहेत किंवा गाण्यांशी रिलेटेड पण थोड्या थोड्या सिच्युएशन्स आहेत. सो नॉर्मल सिनेमासारखी अशी दोन तीन गाणी आहेत, म्हणजे आता आम्ही बघितली आहेत दोन गाणी, पण त्याच्या व्यतिरिक्तही आणखीन म्युझिकल लव्ह स्टोरी
त्याच्या व्यतिरिक्त पण आहेत, पण ह्याच्यात अशी घुसवलेली गाणी कुठली नाहीयेत. म्हणजे ती त्या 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 प्रसंगाला बनलेली गाणी आहेत आणि तशीच आहेत ती.
साजेशी अशी.
म्हणजे उगीचच आता म्युझिकल आहे म्हणून हा इथे पण एक गाणं घुसवा, इथे पण, असं नाही.
तसं नाही, पण गाणी आहेत भरपूर.
पण आता
आहेत.
हा, गाणी भरपूर आहेत आणि
येस.
पण आमची इच्छा आहे की तुम्ही ती चित्रपटात पाहावी.
फार भारी आहे.
आम्ही आधी खूप ओपन नाही केलेत आमच्या निर्मात्यांनी.
ओके. अ, पण आता अ, मांजरेकर सर आहेत, त्यांच्यासोबत काम करतानाचा एक वेगळा अनुभव असतो. पण तुमचा तिघांची आत्ता जर मी केमिस्ट्री बघितली तर ऑफ स्क्रीन कॅमेरा जेव्हा बंद होता तेव्हा प्रचंड हे मजा मस्ती करत होते, प्रचंड गप्पा मारत होते. सेटवर जेव्हा मांजरेकर सर असतात तेव्हा एक त्यांचा दरारा असतो ना की अ, काम करताना किंवा बिहाइंड the scene पण, सो तेव्हाही अशी मस्ती करायला मिळत होती की तो एक दरारा ठेवून होता तिघ जण पण?
I think as far as I know he is very chilled out.
हम्म.
ते पण खूप मजा मस्ती
हो, ते
हो
करतात.
स्वतः मजा मस्ती करतात.
हो.
म्हणजे सेट शांत असेल तर त्यांनाच बहुतेक चालेल.
हो, तशी धमाल चालली आहे सेटवर. आणि त्यांचं जे स्ट्रिक्ट आहे बिहेवियर किंवा चिडले वगैरे, ते चिडतात लगेच वगैरे, असं जे काही एक उगाच बनलंय ना. I tell you one thing की एखादा माणूस who knows his job very well, तो जेव्हा एखाद्या माणसाबरोबर काम करतो and the person doesn't know his job or is not doing the job the way it needs to be done, तेव्हा त्याची चिडचिड होणं स्वाभाविक आहे.
हम्म हम्म
पण तुम्ही जर का त्यांच्यावर काम करत असताना if you know your job and even if you don't know your job, but if you can see that you are trying hard to figure it out, तुम्ही प्रयत्न करताय आणि तुम्ही तिकडे पोहोचण्याचा प्रयत्न करताय, तर ते नाही चिडत. मग विनाकारण चिडणारी व्यक्ती नाहीये, उगाच आरडाओरडा करत बसली व्यक्ती, सगळे करतायत काम तरी सुद्धा उगाच सगळे गप्प बसा, सगळे शांत, असं नाहीये.
हम्म
पण तुम्ही जर का प्रयत्न करत असाल तर in fact he will boost you, मदत करतील. पण ज्या क्षणी अशा व्यक्तीला, आता उद्या मी काम करत असताना माझ्या आजूबाजूची एखादी व्यक्ती, मी खूप दोनशे टक्के टाकून काम करतोय आणि ती व्यक्ती तिचं शंभर टक्के नाही देते जेवढं दिलं पाहिजे, तर माझीही चिडचिड होईल त्या गोष्टीवरती.
हम्म.
सो ते स्वाभाविक आहे. त्यामुळे उगाचच ते अशी हवा बनवली की ते खूप स्ट्रिक्ट आहेत आणि तुम्ही सगळं असं, असं नाहीये.
हम्म.
एखाद्या वेळेला कधीतरी आम्ही त्यांना सेटवरती चिडलेलं बघितलं असेल, ते पण खूप काहीतरी मेजर कारण आहे त्याला म्हणून.
हम्म. कामाच्या निमित्ताने.
अदरवाईज त्यांच्याकडे काय आहे ना, त्यांच्या डोळ्यांकडे बघितल्यावर माणसाला भीती वाटते. सो ज्या ज्या लोकांनी त्यांना जनरली पाहिलेलं आहे त्या लोकांनी त्यांच्याबद्दलचं असं एक परसेप्शन तयार केलंय की हा माणूस चिडका असेल किंवा असंच काहीतरी असेल, पण ते मुळीच असं नाही.
एक्झॅक्टली. हा. <laughs> हम्म.
त्यांच्या सेटवर इम्पॉसिबल मजा येते.
नाही, सर स्वतः पण असे अधूनमधून जोक्स क्रॅक करतात. आम्ही आपण थाप्याला जेव्हा शूट करत होतो महाबळेश्वरमध्ये, तेव्हा सरांचं माझ्याकडे लक्ष हे मला माहीत नव्हतं आणि आमचा एक लक्ष्मण होता जो कॉस्ट्युम्सचं वगैरे बघत होता. तर माझा ड्रेस जेव्हा पण मला असं वाटायचं की हा जरा उडतोय आणि हे मला I am not comfortable, तर मी लक्ष्मणला बोलवायची की लक्ष्मण जरा इधर टाका डालो, इधर एक टाका डालो, इधर भी एक डालो. तर हे सगळं सर ऑब्झर्व करत होते एक दोन दिवस.
ओके.
सरांनी मला बोलावून घेतलं, सुरभी ये, काय घेणार चहा वगैरे असं बसवलं. म्हणले मी आहे ना माझ्या सगळ्या चित्रपटांमध्ये हिरोईन्सला खूप छान दाखवतो. I was not getting it, हे सर का बोलताय. म्हणले पण मी आता एक असा चित्रपट करणार आहे ज्याच्यात माझी heroine head to toe cover असणार आहे, ती फक्त डोळ्यांनी ऍक्टिंग करणार आहे आणि ती हिरोईन तू असणार आहेस.
अरे बाप.
म्हणजे इधर टाका डालो उधर टाका डालो हा प्रश्नच येणार नाही. अँड I was like अच्छा सर लांबनं हे सगळं ऑब्झर्व करत होते.
पण ओरडा पडला कारण तुझा पहिलाच सिनेमा आहे आणि पहिलाच सिनेमा एवढा उत्तम दिग्दर्शका
एकदा एकदा जबरदस्त ओरडा पडला स्लोवेनियामध्ये. तेव्हा मी भरपूर जाऊन बसमध्ये रडली वगैरे, कारण की मला असं झालं की एवढ्या जोरात, ऍक्च्युली ओरडा पडल्यापेक्षा सर जोरात ओरडले आणि ते वाईन सेलरमध्ये तसाच आवाज घुमत होता, तो अजून जोरात आवाज आला आणि माझा भाऊ मला असा लांब दिसला, मी तोपर्यंत कंट्रोल करून होती आणि तो दिसल्यावर मला असं झालं की
<laughs> मला आठवतोय तो दिवस, आपल्या तिघांचा तो शॉट होता गाण्यातलं शूट चालू होतं.
आठवतोय तिघांचा होता. ऍक्च्युली मी त्या गाण्यात नव्हती, तो तुमच्या दोघांचा.
हो
सरांनी अचानक मला बोलवलं आणि सांगितलं हा ही लाईन म्हण त्या गाण्या गाण्यातली,
अच्छा.
हो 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 आठवलं मला.
आणि I was a little lost, म्हणजे मी रेडीच नव्हती. बरं ते मला लाईन्स फॉर सम रिझन जमतच नव्हते, माझ्यासारखं फंबल होत होतं. तर तेव्हा सर माझ्यावर ओरडलेले आणि त्यांना लंच ब्रेक करायचा होता. I am sure तेव्हा सर जाम भूक लागलेली असणार.
त्यांना भूक लागली होती.
आणि मी गेली बसमध्ये आणि भरपूर रडली आणि हे कोणाला कळालं नसतं, पण तिथे सरांचे लहान भाऊ शैलेशदादा त्याच टाइमला आले, मग त्यांनी जाऊन सांगितलं आणि त्याच्या पुढे मी कधी ओरडा नाही खाल्ला. पण गणेश ओरडा खायचा, म्हणजे असिस्टंट डिरेक्टर, आणि I use to understand. मग आम्ही असं स्माइलमध्ये हा हे माझ्यासाठी असं व्हायचं.
<laughs> लेकी बोले सुने लागे असा प्रकार.
नो सर खूप करतात हे, खूप करतात ते.
अच्छा. ओके. पण अ, माझ्या मते अ, तुम्ही दोघं पुण्याचे, अ, ती साताऱ्याची, सो कुठेतरी अ, ह्यांचा पुणेरी अ, हे टोन मध्ये बाहेर आला का किंवा तो ह्युमर बाहेर आला का सेटवर असताना?
टोन नाही, पण ते मला खूप मराठी शिकवायचे, कारण की माझं मला जनरली कोणी हाक पण मारली आधी, आता मी आले म्हणते तेव्हा मी आली म्हणायची कधी कधी,
अजूनही तू म्हणतेस मी आली मी गेली.
हा, तुझ्या जेव्हा तू तुझ्या एलिमेंट मध्ये असेल तेव्हा तू
<laughs> आता तू किती वेळा बोललीस, मी फक्त कापत नव्हतो तुला.
मे बी is it.
हो मग
हो, पण असे कुठले शब्द
अच्छा ओके. नाही नाही, I don't I don't feel bad for it, कारण की yeah yeah that is my dialect.
no but that's okay, that's your dialect yeah, that's fine.
आणि मी अर्धी पश्चिम महाराष्ट्राची आणि अर्धी विदर्भातली आहे. म्हणजे माझी आई विदर्भातली आहे, पण तुम्ही आता भेटला तर माझी आई कमी विदर्भातली वाटेल आणि मी जास्त वाटेल. तर एवढं मला तिकडच्या बद्दल प्रेम आहे.
आणि हे I think ना हे लँग्वेज आहे ना हे ओके, म्हणजे सी डायलेक्ट आहे.
हो हो,
आता माझी बायको विदर्भातली आहे, सो आपण आणि आपलीच भाषा आहे, आपल्याच भाषेचे वेगवेगळे व्हर्जन्स आहेत. उलट डायव्हर्सिटी केवढी ब्युटिफुल आहे, म्हणजे किती छान आहे. आता मी विदर्भात जातो माझ्या सासरी, तर तिकडे माझे जे टिपिकल बैस, मी बैस म्हणतो, बैस हे ऐकलं बस म्हणतात तिकडे, So, बैस ब- बैस आणि असे काही टिपिकल आमचे अगदी प्रमाण मराठीतले शब्द आहेत, त्याचे ते मस्करी करतात आणि I take it lightly because it's fun.
बस. हो, या.
आपलं आपलं आपलेच आहे.
आणि मला गश्मीर हे शूटिंगच्या वेळेस किती वेळा बोललाय की तू बोलली की मला गौरी बोलल्यासारखं काही काही वेळेस वाटतं.
आणि
हो,
आम्ही स्लोवेनियामध्ये एकदा कुठेतरी भेटलो, जेव्हा माझा सीन नव्हता, मी त्याला म्हणली की हो मला मग टॅक्सी भेटली, तर तो मला Surabhi लोक भेटतात, माणसं हा हे ते
<laughs> लोक भेटतात, वस्तू सापडते किंवा मिळते मिळते टॅक्सी मिळाली.
मिळते.
टॅक्सी मिळाली. हा, हे असं तो मला सारखं सांगत राहायचं आणि मला टॅक्सी भेटली मग मी इथे आली असं
पण ह्याचं कारण असं होतं की आम्ही जी भाषा ठरवली होती या सिनेमासाठी ती विदर्भाची किंवा पश्चिम महाराष्ट्राची नव्हती.
हम्म.
नव्हती.
हा.
So that was a reason. आता जेव्हा आता सपोज रावसाहेब आम्ही सिनेमा केला, त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण नागपूर आणि तिकडच्या सगळ्या होते, तर आम्हाला त्यांची भाषा बोलायला लागली ना.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तिकडे जाऊन तुम्ही पुणेरी भाषा बोलून चालत नाही किंवा मुंबईची एक आणखीन वेगळी भाषा आहे.
बरोबर. हम्म.
करेक्ट.
हम्म.
सो त्या त्या प्रांतामध्ये आपण कुठल्या भागातला सिनेमा करतोय, त्याचा बेस काय आहे ते ठरवून करेक्ट करण्यापुरतच आहे, बाकी काही
हम्म. हम्म.
आणि मस्करीचा भाग आहे ती आपलं अ, पूर्ण म- मराठी माणसं सगळी आपली फॅमिलीच आहे, त्यामुळे थोडंसं त्याचं एक
म्हणजे.
येस.
पद्धत आहे, त्याची मी मस्करी करणार, माझी जी पद्धत आहे त्याची ती थट्टा करणार, हे होतच राहतं.
अर्थात.
It's all in fun.
हो, आणि माझ्या मते आता तू म्हणालीस तसं महाबळेश्वरमध्ये काही शूट झालं, तू ह्यांना नेलंस की नाही तुझ्या महाबळेश्वरच्या घरी?
तेव्हा महाबळेश्वरला मी नव्हते, त्याच्यानंतर मी महाबळेश्वरला गेले, पण अजून आले नाहीयेत दोघंही.
अच्छा, राईट. पण नंतर झाला काही प्लॅन? आलं नाहीये की तू नेलं नाहीयेस?
तिने नेलं नाहीये ऑफकोर्स.
आयुष्य आयुष्यपत तुम्हाला काय
हो, तिने नेलं नाहीये. मी तर तिथे राहून मला तिने
या रे
लाजा वाटल्या पाहिजेत ग.
बोलवलं नाहीये
आता एक दिवस या रे तुम्ही, आता एक दिवस याच रे याच रे.
कॅमेऱ्या समोर जर का रंग बदलणारे ऍक्टर्स तुम्हाला बघायचे असतील,
मग ती महाबळेश्वरला जाते आणि मग तिच्या फोनला रेंज नसते, रेंज नसते, तिला मेसेज सोडला की तीन दिवसानंतर ती कॉल बॅक करते, मग याच रे म्हणून.
आणि ती बोलवतच नाही, स्वप्नील बोलवतो की please come, will love to host you. Mrunmayee बोलवत नाही.
बापरे मृण्मयी, आरोप आहे तुझ्यावर.
म्हणजे मी जर का असं सकाळी टायपिंग करून किंवा फोन करून जर का मी असं असं करून फोन करून असं उठलो ना, तर ते मला बाय गौरीला कळतं की अं, तू मृण्मयीला ट्राय
तुम्हाला माहिती आहे ना तुम्हाला नंतर किती भोगायला लागणार आहे.
मृण्मयी हा.
करतोस का? <laughs> फ्रस्ट्रेशन वाटलं की उचलतच नाही कधी, लागतच नाही पण असं की ते गौरी म्हणते मृण्मयीला ट्राय करतोस का, ओके करेल म्हणा.
मृण्मयी, तुझ्याविषयीचा आता इमेज गौरी समोर काय आहे बघ तू.
अगं ही अशी खोटारडी माणसं आहेत माझ्या डाव्या बाजूला बसलेली.
काही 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 विचार कर
आई शपथ, यांना बोलवून बोलवून थकले मी. एकदा येत नाही इथं साताऱ्यात खाली राहते तासाभरावर, शिव्या घालून थकले मी. ये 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 ये.
तुझं
आता खरं बोल तुला
नाही, मला तिने नाही बोलवलंय कधीच, मला स्वप्नीलनी बोलवलंय. I have his messages की Surabhi come, we will comfortable.
दोन लोक तर खोटं बोलत नसतील सेम एका व्यक्तीच्या विरोधात.
हा एक्झॅक्टली.
सुरभी, तुझ्या सगळ्यात लाडक्या गोष्टीची शपथ घे आणि बोल.
आई शपथ.
तुला
म्हणजे एखाद वेळेस बोलवलं असेल, एखाद वेळेस एखाद वेळेस, पण ते तेवढं आग्रहाचं निमंत्रण
हे जे ना शपथ घेण्यापुरतं एखाद वेळेस ऍड झालेलं आहे, कारण शपथ आली ना आता तिला कळलं की आई शपथ काहीतरी वाईट होऊ शकतं.
अच्छा.
आता तू शपथ घे, शपथ घे.
जिंक्स नको व्हायला. हो, ब- दोन देखील बोलवलंय मुंबईत.
तोंड देखल.
आई आता तोंड देखलं हा शब्द ऍड झाला.
वा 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 वा.
मंडळी मी माझी केस इकडे क्लोज करते.
पण ते मी नाही, पण ते मी बोललोच ना की इकडे असं म्हणते या रे या रे त्या शेतावर या रे असं करते आणि जाते निघून, आणि मग गायब गायब.
I rest my case.
मग तिला असं हुडकून हुडकून काढावं लागतं म्हणून मग कसं सापडणार आपल्याला. <laughs>
तिची बोलतीच बंद झाली, आता काय बोलणार आहे दोघांनी?
माझी बोलती नाही, मी कॉन्स्टंटली दोन व्यक्ती खोटंच बोलणं प्रेफर करतायत तर मी काय करू?
ओके, पण मी आता जेवढं बघितलंय, गश्मीर आणि तुझी मैत्री आता खूप छान, जास्त छान झाली आहे. सो तुझा एक ह्युमर प्रेक्षकांना माहिती आहे जो तू गौतमी सोबतचे रील्स मध्ये आम्हाला पाहायला मिळतो. म्हणजे आत्ताच एक अं, चावल्याचं रील आम्ही जे पाहिलेलं, तू चावलीस गौतमीला आणि हा, सो
मी चावले,
ती खरंच चावली असेल ना,
असेही क- हो, ती खरंच चावली आहे.
मी चावले ना, मी मान्य केलंय.
आणि मग त्यांनी विचार केला त्या चावलीच तर रील बनवू असं, ऍटलिस्ट ऍटलिस्ट ट्रॅक्शन मिळेल आपल्याला ऑनलाईन, चावलीच तर.
चावल्यानंतर गौतमी नाही, आम्ही नाही रील बनवत. ते मी आईला सांगितलं.
नाही नाही, हा कोणीतरी वेगळं.
एक तर ती आई आहे, तिला काहीच गरज नव्हती.
हा.
म्हणजे तिला नंतर मी म्हटलं सुद्धा की आता हात तुटेल तुझा, बंद कर कॅमेरा म्हणून. ते मी आईला ओरडले.
हो, शेवटला शेवटला म्हटलंयस.
ते चावले आणि गौतमी भोकाड बसून रडायला लागली. त्याच्या आधी टाइमपास चालला होता, तिने मला भोचकारून झालं होतं.
हो का?
ओके. आणि माझा मुद्दा असा होता की ती रडत ना, स्वानंद त्याच्यात एकदम असा आत पडला की बेबी ये माझ्याजवळ, ताई चावली ना, मी तुला, मी तुझी समज हो ती तशीच आहे वगैरे असं स्वानंद बोलायला लागला.
हो का?
तिथे माझी चटकली. म्हटलं तू आत्ता आलायस आमच्या फॅमिलीमध्ये, वर्षच होतोय तुला, तू तिकडेच थांबायचं. एवढं नाही तिला लगेच अगं बिग करायचं, मी काढीन तिची समजूत. हे आम्ही लाईफ लॉंग करतोय, आम्हाला छत्तीस वर्ष झाली आहे, तुला एक वर्ष झालंय. सो माझं स्वानंदवर टाळकं फिरलं होतं त्या रीलमध्ये.
ओके, पण असं मृण्मयीने सेटवर काही केलंय का तुम्हा दोघांच्या बाबतीत, हे मला विचारायचं, कारण ती फार खोडकर आहे. सो तुमच्या दोघांच्या बाबतीत असा खोडसाळपणा तिने केलाय का?
नाही.
वेळच नव्हता तिकडे, आम्ही खूप काम.
तू तुझा प्रश्न संपेपर्यंत ती इकडनं आम्हाला असं असं करत होती की म्हणजे हा म्हणजे केला असेल तरी सुद्धा आता नाही.
काही बोलू नका, you're done for the day. हो,
<laughs> सो आम्हाला तो लीडच मिळाला, त्यामुळे not really असं उत्तर आलं आमचं.
नाही, मला खरं उत्तर ऐकायचं.
मगाशी आम्ही एक खरं बोलून झालंय ना, त्यामुळे आता आम्ही परत नाही.
सडनली तू काय असं केलं त्या इंटरव्ह्यू मध्ये की ते वर्सेस मी झाले?
अगं मला नाही नाही असं काही नाहीये, पण मला ते अ, जाणवलं की तुमच्या दोघांची मैत्री एवढी जास्त झाली आणि तू ज्यांच्यासोबत क्लोज होतेस त्यांच्यासोबत तू असा खोडसाळपणा करूच शकतेस, म्हणून मला ते अचानक आठवलं आणि म्हणून मी विचारलं.
हं?
पण गश्मीरला काहीच नाही बोलायचं यावर.
नाही नाही, आमचं आमची हातापाई वगैरे पण झालेली आहे ऍक्च्युली.
मारलंय?
त्याच्यात
म्हणजे असं एकमेकाचे केस ओढून हात मागे आणि असे अडकलेलो होतो आम्ही रस्त्यामध्ये, आणि असं बोलतो, ती म्हणते तू सोड, मी म्हणते तू सोड पहिला, तर तू सोड, असे धरून पाच मिनिटं वगैरे असं.
अगं याला त्याच्या शक्तीचा अंदाजच नाहीये. त्याला असं वाटतं की तो एक नाजूक फुल आहे, मोगऱ्याचं फुल आहे, आमच्यावर पडतंय ते.
ती बघितलं काय बोलली, ह्याला ह्याच्या शक्तीचा अंदाज नाहीये.
कवडा आहे अगं, त्याला त्याच्या हाईटचा अंदाज नाही, शक्तीचा नाही. आपल्याला डोले शोल्ले आहेत, आपण सगळं काही काही नाही. तो असा वेड्यासारखा, एक्झॅक्टली तो असा वेड्यासारखा मारतो. शेवटी गौरीला पण ओरडायला लागतं, आम्ही वैतागतो की असं जसं कशी असं तर कशी आहेस मी तुला असं करणार.
त्याच्या हातात.
आणि त्यांनी म्हणजे तू कोलांटी उडी मारून पडीन मी खुर्चीतून, एवढी ताकद आहे त्याच्यात. मग होणारच ना भांडणं.
हम्म.
आणि आपल्याकडे फक्त नखं असतात, आपली शक्ती यांना नाही पुरू शकत.
अर्थात. मग तू बोचकारला नाहीस, असं काही केलं नाहीस तू?
बोचकार बोचकार
बोचकार, मी बोचकारतेच, कारण माझी शक्ती बाकी नाही पुरत.
ती रेग्युलरच बोचकार.
सो बोचकरणा आणि केस हे दोनच गोष्टी मुली म्हणून आपल्या बाजूला असतात.
हो
ते मी सगळं मी गौतमीला पण तसंच करते.
<laughs> ओके. बरं अ, सुरभी, आत्ता थोडासा आधी विषय चालू होता, काहीतरी तुझ्या साताऱ्यात हे दोघं येणार आहेत आणि अ, काहीतरी एखादं छान प्रोग्राम वगैरे तू करणार आहेस का, किंवा तुझ्या काही पॉलिटिकल काही कार्यक्रमांमध्ये या- काही इन्व्हॉल्वमेंट असणार आहे का, प्रमोशनच्या बाबतीत असू दे किंवा कुठल्याही बाबतीत असू दे?
ते तर मृण्मयीनी कालच सांगितलंय की मी जेव्हा केव्हा इलेक्शन लढवणार आहे तेव्हा ती माझी स्टार प्रचारक असणार आहे आणि ह्याला ऑप्शन नाही आहे. हा माझा कृष्णा पिक्चरमध्ये, त्याला मी बोलवून घेणार आहे, त्याला पण यावं लागणार आहे. हो म्हण.
हो हो
येस. पण अपार्ट फ्रॉम that दोन इव्हेंट्स आम्ही साताऱ्यात डेफिनेटली घेणार आहे. एक आमची शाळा आहे भुईंजमध्ये, म्हणजे माझं मूळ गाव भुईंज आहे आणि तिथे आम्ही मुलींना फ्री एज्युकेशन, ती स्कूल आहे since last thirty five years. तर त्यातल्या अशा अनेक मुली आहेत ज्या कधी मल्टिप्लेक्समध्ये किंवा थिएटरमध्येच गेल्या नाही आहेत पिक्चर बघायला. आणि मी तिथे ॲडमिनिस्ट्रेशन जेव्हापासून बघते तर माझं आणि त्या मुलींचं खूप चांगलं नातं झालंय. म्हणजे मी गेल्यावर ते, मी कधी पण अशी थोडी डाऊन असेल आणि मी त्या शाळेत गेली ना की दे पंप माय मूड, की फुल मोटिवेशन. म्हणजे मी आल्यावर मी सेलिब्रिटी तर मे बी आत्ता होईल, सेलिब्रिटी नाही बट I be known. ते मला तिथे गेल्यावरती सेलिब्रिटीची फिलिंग दरवेळेस देतात, सुरभिताई आली आहे, सुरभिताई आली आहे. तर मी त्यांच्यासाठी एक शो डेफिनेटली घेते आणि एक शो असेल जे माझे राजकीय सहकारी आहेत, कार्यकर्ते अजून नाही आहेत माझे, मी अजून तिथेपर्यंत पोचली नाही आहे, पण जे माझ्या वडिलांचे कार्यकर्ते आहेत आणि माझे सहकारी आहेत त्यांच्यासाठी एक शो असेल डेफिनेटली.
अ, तुमच्या लाडक्या प्रेक्षकांना या सिनेमाचा, आणि माझ्या मते आत्ता एक व्हिडिओ तुम्ही असं शूट केलाय काहीतरी, मृण्मयी वेगळ्याच लँग्वेजमध्ये बोलते आणि गश्मीरने, सो म्हणजे
हो, किती गोड आहे तो व्हिडिओ,
हो.
ते तसं प्रम
मिनियन लँग्वेज.
नाही, ते रीलच होतं ना व्हायरल
हो हो,
हा
झालेलं काहीतरी.
येस
सो त्या त्या स्टोन मध्ये तुला अ, प्रेक्षकांना अपील करायचं आहे?
येस,
कर <laughs> कर की
काय
कर ना कर ना कर.
आता
काय नमस्कार असं काहीतरी ते होतं ना.
कर कर.
हा,
<laughs> म्हणजे तुझ्या खऱ्या आवाजात बोल असं म्हणतो जशी तू खरी आहेस.
मराठी मराठी सिनेमा गश्मीर का और मेरा और सुरभि का सिनेमा थिएटर में लग रहा है और वो ना देखना ये सही नहीं है. तो सात फरवरी को अपने नज़दीकी या फिर दूर कोई भी सिनेमा थिएटर में जाइए और वहाँ पे जाके ek radha ek meera ये हमारा जो ये हमारी जो फिल्म है वो ज़रूर देखिएगा. आपको आप फिर से प्यार में गिर जाएंगे, बहुत लगेगा, I mean बहुत मजा आएगा. तो जरूर आइए, जरूर देखिए. कश्मीर बहुत हैंडसम दिख रहा है, मैं भी अच्छी दिख रही हूँ और सुरभि तो अच्छी दिखी है.
बरं, सगळ्यांना सांगायचं की हे जे काय आता ती बोलली त्याकडे प्लीज दुर्लक्ष करा आणि सात फेब्रुवारीला ek radha ek meera नक्की जाऊन बघा, कारण खूप छान सुंदर गोड सिनेमा आहे आणि तुम्ही खूप एन्जॉय कराल. असं काही होणार नाही त्या सिनेमामध्ये, त्यामुळे प्लीज एन्जॉय करा आणि बघा सात फेब्रुवारीला चित्रपटगृहात. Thank you.
त्या ते दोघंही बोललेले ऐका आणि सात फेब्रुवारीला जाऊन पिक्चर बघा.
<laughs>
हे आपलं तुम्ही चावी मारली आणि मी सुरू झाले आणि
ओके.
छान छान
असं कधी
<laughs>
छान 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 सुरू झाली.
केलं, सगळ्यांनी मिळून मला तुम्ही हे केलं.
बकरा हा आमचा प्लॅन होता आधी, माहिती आहे ना ठरलं.
राईट.
हो, ती आम्हाला शेजारी घेऊन जाऊन बोलली, ती आम्हाला बाहेर जाऊन बोलली की गश्मीर आपण असं प्रँक करू, तिला ते बोलू दे आणि मग तुम्ही म्हणा की अरे सॉरी सॉरी ती असं वागते वगैरे असं.
No no you you trust me. ती ऍक्च्युली तसं बोलली.
ओ शिट, Sorry, हे असं काही झालेलं
See?
कळलं कसं होतं, कळलं कसं होतं मगाशी मी तुझ्या अपोजिट
नाहीये. नाही नाही नाही, माझ्या लेफ्ट साइडला बसलेले खोटं बोलत आहेत ते दोघ जण.
नाही, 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 नाही.
हा काश्मीरचा प्लॅन आहे आणि मगाशी जे झालं मृण्मयीच्या बाबतीत ते दोघं अर्थात खोटं बोलले असेल. माझा मृण्मयीवर विश्वास आहे.
खोटं.
So
आपण दोघं खोटारडे नाही.
जेव्हा स्वतःवरती येतं ना तेव्हाच कळतं.
yes, thank you so much. मला खूप मजा आली या इंटरव्ह्यू मध्ये आणि I hope तुमचा सिनेमाही एवढा छान मजेशीर असेल आणि प्रेक्षकांना तो आवडेल, कारण व्हॅलेंटाईन वीक आहे.
Thank you,
I hope नाही, मला खात्री आहे की असेल, मला खात्री असेल.
आवडेलच, मला खात्रीलच. येस, मला खात्री आहे.
<laughs>
गश्मीरची दहशत आहे, सो <laughs> मला खात्री आहे की हा सिनेमा तुम्हाला नक्कीच आवडेल आणि बघा, कारण यांची केमिस्ट्री खूप छान आहे. ऑफस्क्रीनही बऱ्याच गोष्टी मला कळायला आहेत, ऑनस्क्रीनही तुम्ही त्या छान प्रकारे बघा आणि त्या एन्जॉय करा. Thank you so much.
thank you, thank
खूप खूप
Thank you.
you so much, thank you.
शुभेच्छा. Thank you.